नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आपल्या स्वराज्यासाठी कसं जगावं हे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं, तर स्वराज्यासाठी कसं मरावं हे आपल्याला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी शिकवलं. खऱ्या अर्थानं सातारचे सुपुत्र रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुशीलदादा मोझर यांनी याच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजच्या जाज्वल्य पराक्रमाची साक्ष देणारा कार्यक्रम हा दुबई येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं आयोजित केला. व्याख्यानाच्या स्वरूपात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या कार्याची महती दुबई स्थित नागरिकांना देण्यात आली. याचबरोबर विविध मान्यवरांच्या देखील व्याख्यानांच्या कार्यक्रमाचं आयोजन रक्षक प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं. पाहूयात याचा सविस्तर.
जिल्ह्यामध्ये गेल्या 12 वर्षात 1.5 लाखाहून अधिक लोकांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया दादांनी पार पाडली आणि अजूनही ती मोफत सेवा सुरू आहे. इतर अनेक प्रकारचे मोफत आरोग्य शिबिरही दादांनी राबवले. अनेक गरीब मुलांना शिक्षणासाठी संपूर्ण खर्च दादांनी उचलला असून त्या शिक्षणाला लागणारा आधार हाही दादांकडून दिला जातो. संगणक देणे, विद्यार्थीगृह उभारणे, बदलत्या जगात विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज असे वेगवेगळे कार्यक्रम राबवणे हे देखील.
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. गोविंद रणधुरंधर सर्जा श्री छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. पार्वती पती हर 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 हर. शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
गोविंद रणधुरंधर सर्जा श्री छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. पार्वती पती हर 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 हर.
कार्य करतात. राजकीय संबंध किती प्रबळ असले तरी दादांनी राजकारण कधी समाजकार्यात आणलं नाही. परंतु ह्या सगळ्या गोष्टींचा आपण सगळ्यांनी बोध घेतला पाहिजे. आज आपण कार्यक्रमाला, या सगळ्या कार्यक्रमाला जेव्हा दादांनी मदत केली, यासाठी आपण सर्वांकडून एक जोरदार टाळ्या सुशील दादा यांच्यासाठी झाल्या पाहिजे. आज दादा कामानिमित्त आपल्यामध्ये उपस्थित राहू शकले नाही, पण त्यांच्या अनुपस्थितीमध्ये आपण पूजा रावखंडे आणि अमित रावखंडे यांचा सत्कार करणार आहोत. मी आमंत्रित करतो पूजा मॅडम आणि अमित सर यांना. यासाठी दादांनी स्वतःचा वेळ, पैसा आणि या सगळ्यांचं पाठबळ एकत्र करून लोकांना मनापासून प्रयत्न केला आणि मदत केली. गरीब लोकांच्या रुग्णालयातील बिल भरून झाल्यावरती सुटकेचा श्वास घेणाऱ्यांमध्ये दादांचं नेहमी नाव असतं. जोरदार पावसामुळे ओढे जेव्हा दुथडी भरून व्हायला लागतात आणि त्यामुळे जो जनजीवन विस्कळीत होतं, ते परत पूर्ववत करण्यासाठी आपल्या दादांनी नेहमीच मदत केली आहे. महाराष्ट्रातील राजकीय संबंध आणि प्रशासनावरील पकड यामुळे अनेक अडचणीतून दादांनी लोकांना बाहेर काढले. युवांना मोठ्या प्रमाणामध्ये.